पाहू शकता मित्रांनो, मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. हे आमचं सांडभोर निवास दत्त मंदिर, बालाजीनगर, धनकवडी येथे, पुन्हा सातारा रोड, काशीनाथ पाटील नगर येथे आहे. पाहू शकता मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीला पूजा होते, जेवण होते, अन्नदान होते. असं संपूर्ण आमचा सांडभोर परिवाराचं हे मंदिर आहे मित्रांनो. आणि आम्ही हे मंदिराला मस्तपैकी सजावट करून पाहू शकता मित्रांनो, सुंदर असं मंदिराचा कलर बिलर देऊन झालेला आहे. पहा मित्रांनो, हे औदुंबराचं झाड आहे आमच्या इथे. दत्त जयंतीला मोठा कार्यक्रम असतो आमच्या इथे, जेवण वगैरे असतं, भरक भरपूर लोकांना अन्नदान असतं. असं हे आमचं. पहा मित्रांनो, नाद नाही करायचा, नाद एकच जीवनाचा आनंद. हे सांडभोर निवास आहे मित्रांनो. सांडभोर निवासमध्ये आमचं हे दत्त मंदिर आहे. दत्त जयंतीला मोठी पूजा असते, अन्नदान असतं, दोन तीन हजार लोकांना जेवण करतो आम्ही दरवर्षीप्रमाणे. असा हा सांडभोर निवास आमचा परिवार. आम्ही स्वतः, माझी स्वतःची बिल्डिंग ही आमच्या सांडभोरांची, म्हणजेच आमची सर्वांची बिल्डिंग ही पाहू शकता. सुंदर असा कार्यक्रम होतो दत्त जयंती निमित्त. मी सुप्रसिद्ध स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास विठ्ठलराव सांडभोर मामा हे आमच्या दत्त महाराजांची कृपेमुळं हे झालेलं आहे. पहा, हे आमची बिल्डिंग, हे औदुंबराचं झाड आणि दत्त जयंती आल्यामुळं भरपूर असं सजावट, रंग सजावट. हे आमचे नातू असतील, आम्ही असून. पहा, आमचा नातू शिवांश, आमची मुलगी कोमल. दत्त जयंती निमित्त सांडभोर निवासला यात्रेचं स्वरूप येणार आहे. दत्त जयंतीला भरपूर अशी गर्दी. सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा यांची ही बिल्डिंग स्वतः पाहू शकता मित्रांनो. नाद नाही करायचा, नाद एकच जीवनाचा आनंद. हॅप्पी राहा, हसून खेळून राहा. असं हे दत्त मंदिर आमचं सांडभोर निवास. सुंदर असं मंदिर आमचं. पहा, रंगरोटीचं काम चालू आहे आणि हे सांडभोर निवासमध्ये हे दत्त मंदिर आमचं. सुंदर असं झाड, सुंदर असा एरिया. पहा मित्रांनो, नाद एकच जीवनाचा आनंद. पुन्हा सातारा हायवे, पुन्हा सातारा हायवे टच असलेली सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा यांची बिल्डिंग पाहू शकता तुम्ही.
टच असलेली पेंटिंग. आणि आमच्या इथं दत्त जयंतीची निमित्त भरपूर असा मोठा कार्यक्रम महाराजांच्या ह्याला. पहा मित्रांनो, गर्दी सांडभोर निवास. मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. हे आम्ही पहिले लहानपणापासून पुणेच राहिलो पन्नास वर्ष. हे दत्त मंदिर बांधलं आम्ही इथे. सुंदर असं दत्त मंदिर बांधून त्याची पूजा अर्चा करतो आम्ही. दत्त जयंतीला मोठा उत्सव असतो आणि हजारो लोक इथं अन्नदानाला जेवायला आम्ही स्वतः खर्च करून अन्नदान करून लोकांना जेवण घालतो, गोड प्रसाद घालतो. आणि आमचा अख्खा परिवार सांडभोर परिवार असेल. आमचे वडील कैलासवासी विठ्ठलराव बाबुराव सांडभोर यांनी स्थापन केलेलं हे मंदिर आहे मित्रांनो. ह्या मंदिराची पूजा देखभाल सर्व आमचा परिवार करतो. आमचं स्वतःचंच मंदिर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि आमची कैलासवासी आई लक्ष्मीबाई विठ्ठल सांडभोर आणि विठ्ठल बाबुराव सांडभोर यांनी हे स्थापन केलेलं मंदिर धनकवडी बालाजीनगर येथे आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असा एरिया आमचा काशीनाथ पाटील नगर. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आमचं दत्त मंदिर. गुरुदेव दत्त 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 गुरुदेव दत्त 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 गुरुदेव दत्त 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 गुरुदेव दत्त. श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. गुरुदेव दत्त. सुंदर असं मंदिर, सुंदर अशी बिल्डिंग आमची. पहा, आम्ही पुन्हा सातारा हायवे टच राहिला आहे आणि फार आनंद आहे.